हाय फ्रेंड्स, लवकरात लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा. आज आपल्याला बेलाचं झाड लावायचं आहे. लवकरात लवकर फ्रेंड्स आपल्या लाईव्हला जॉईन व्हा. तुमच्या इथे कोणती कोणती झाडं आहेत तर मेसेज करून सांगा. तुम्हाला आहे का शौक गार्डनिंगचा? हे बघा, ह्या बादलीमध्ये आता आपण बेलाचं झाड लावणार आहोत मित्रांनो. लवकरात लवकर आपल्या लाईव्हला जॉईन व्हा.
हाय फ्रेंड्स, लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या लाईव्हला. मी आता सध्या तरी बेलाचं झाड लावते. माझ्याकडे गुलाबाचं झाड आहे, कोरफडचं झाड आहे, मोगऱ्याचं झाड आहे, कढीपत्ता आहे, लिंबाचं पण झाड आहे माझ्याकडं. सुरी आणली होती मी, काय झाली काय माहिती. आपण जरा जास्त भरली ते.
काटा याला टोचला मला. असं मधोमध लावणार आहे आपण झाड. हे पहा फ्रेंड्स, आपण आता अशा पद्धतीने हे झाड लावून घेतलेलं आहे. हे बघा, हे पहा बेलाची पानं लहान लहान अशी या साईडला पण आहेत. वरती अख्ख्या फांदीला बेलाचीच झाड आहेत. आमच्या इथे घोरवडेश्वर असं मंदिर डोंगर आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे ना मी, नसेल तर मी तुम्हाला आत्तासुद्धा दाखवू शकते. हे बघा फ्रेंड्स, हा जो डोंगर आहे तो घोरवडेश्वर डोंगर आहे. तिथे जागृत असं शंकराचं मंदिर आहे. इथे शिवाजी महाराज, परत ते पाच पांडव वगैरे येऊन गेलेले आहे या डोंगरावर. तुकाराम महाराज येऊन गेलेले आहेत. असं जागृत असा हा डोंगर आहे, जिथे शिवशंकरांची जुन्या काळातली अशी जागरूक पिंड आहे. तर ह्या डोंगराचं नाव आहे घोरवडेश्वर डोंगर.
हे पहा फ्रेंड्स, आपण बेलाचं झाड लावून घेतलेलं आहे. हे बघा, दिसतंय का? हे पहा, आता आपली माती उरलेली आहे. तर आपल्याला काय करायचं, हे कोरपड आहे ना, हे दुसऱ्या ह्याच्यात शिफ्ट करायची. आता आपण ही बादली आहे ना एका साईडला करून घेऊ, कारण की त्या साईडला खूप कचरा पण झालेला आहे नाही का. हे बघा, हे आपलं गुलाबाचं झाड आहे, छान फुटलं आहे. हे आपलं मनी प्लांट आहे. हे बघा, ह्याच्यात पण मनी प्लांटच होतं, ते सगळं काढलं मी आता. आता ह्याच्यात लई गर्दी झाल्यामुळे हे झाडं जरा सुकत चाललेली आहे, त्यामुळे आपल्याला ही आता दुसरीकडे शिफ्ट करायची. फ्रेंड्स, मोगऱ्याचं झाड होतं हे, खूप सुकलंय. हे बघा, हे लिंबाचं झाड आहे आणि हे कढीपत्त्याचं आहे. काय झालं, पाऊस काळात जरा लक्ष नाही दिलं मी झाडांकडे. तर आता आपण सध्या ही दोन झाडं पहिले नीट करू, त्याच्यानंतर बाकीची हे करू. ठीक आहे फ्रेंड, आता हे पहा फ्रेंड्स, हे पण या साईडने असं फुटलं आहे, हे बघा फुटलेलं आहे आणि ह्याच्यातली झाडं पण सुकत चालली आहे. त्याला एखादेच गर्दी होत असेल म्हणून का काय माहिती. आता हे थोडं फुटलं आहे, आपण त्याला फारच तोडून टाकू. My God.
मी अख्खा नाही काढणार, पण मी खालचा भाग हे करून घेणार आहे. आता अर्धा भाग तसाच मला असं वाटतं टपात ठेवावं, कारण कसं आहे, मुळं कशाला ढिली करायची ना. कोरफडची फांदी तुम्ही निघाली. It's okay. आपण कसं थोडी वापर करून घेऊ.
जास्तच. आपण नंतर करू नीट. आपल्याला हे करायचं. जेणेकरून आपल्या कोरफडच्या झाडाला गर्दी होणार नाही. आपल्याकडे अजून आहे फ्रेंड्स, ही माती इथे लावणार आहोत. जेणेकरून चांगल्या पद्धतीचं असं झाड आपल्याला येतं.
हे पहा फ्रेंड्स, आता आपलं हे दुसरं झाड पण लावून झालेलं आहे. हे का कसं वाटतंय फ्रेंड्स? आपण दुसऱ्या डब्यातून शिफ्ट केलं ह्याला, इथे छान पद्धतीने लागले. आता अजून छान पद्धतीने त्याला अजून नाही का फुटेन ते मस्त.